श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. आज मी आपल्याला कुंकुमार्चनची सेवा कशी करावी त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करावं. तर आपण कुंकुमार्चन सेवा कशी करावी, कुंकुमार्चन कसं करावं याबद्दल सगळं पाहणार आहोत. कुंकुमार्चन हे सकाळी करावं का संध्याकाळी करावं, केव्हाही चालेल, तुमच्या सवडीनुसार केव्हाही चालेल. कुंकुमार्चन म्हणजे काय पहिले समजून घ्या. आपण कुंकवाचं अर्चन करतो, देवी आईला अभिषेक, कुंकवाचा अभिषेक करतो. तो पाणी घालून करायचं का? अजिबात नाही. कोरडं जे कुंकू आहे ते कुंकू, शुद्ध कुंकू, हळदीचं कुंकू वापरायचं. बाजारात हळदीचं कुंकू असतं, उपलब्ध आहे, अवेलेबल आहे. तर हळदीचं कुंकू घेऊन या. जे कलरवाला असतं कुंकू ते घेऊन येऊ नका, ज्याने आपल्या बोटाला कलर जातच नाही असं घ्यायचं नाही. जे कुंकू आहे हळदीचं कुंकू, ते असं थोडंसं त्याला काय म्हणतात, भुसभुशीत असतं बघा, आणि त्याच्यात थोडी हळदीचं असतं, ते हळदीचं कुंकू म्हणतात त्याला, हळद मिक्स असते त्यामध्ये. तर ते हळदीचं कुंकू घ्यायचं बाजारातनं, हळदीचं कुंकू घ्यायचं, त्याचं अर्चन करायचं. कुंकुमार्चन म्हणजे काय, की कुंकवाचं देवीला अर्चन, कुंकू अर्चन म्हणून कुंकुमार्चन म्हणतो आपण त्याला. तर देवी आईला कुंकवाचं अर्चन करायचं, देवी आईला कुंकवाचा अभिषेक करायचा. मग तो काय कसा करायचा, फोटोवर कशावर करू शकता तुम्ही, फोटोवर आहे, टाकावर आहे, श्रीयंत्रावर आहे, नंतर अन्नपूर्णेच्या मूर्तीवर सुद्धा करू शकता. या चार गोष्टींवर करू शकता. ज्यांच्याकडे काहीच नाही, श्रीयंत्रही नाही, अन्नपूर्णेची मूर्ती नाही, अन्नपूर्णेची मूर्ती नाही असं कधीच होऊ शकत नाही. सगळ्यांकडे अन्नपूर्णेची मूर्ती असते. क्वचित एखाद्याकडे अन्नपूर्णाची मूर्ती नसेल तर फोटोवरही करू शकता. कसं करायचं ते सगळं सांगतो. टाकावरही करू शकता देवी आईच्या. आता तुम्ही जेव्हा टाकावर आणि श्रीयंत्रावर जेव्हा कुंकुमार्चन करणार, ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी काय करायचं, सोहळ्यात बसायचं. बायकांनी, स्त्रियांनी साडी नेसायची, बांगड्या घालायच्या, कपाळाला कुंकू पाहिजे व्यवस्थित. पुरुषांनी पुरुष पण करू शकता. मग असं म्हणणार की मग नवरात्र हे बायकांचंच आहे, असं कुठं लिहिलं आहे, कुठल्या पुस्तकात लिहिलं आहे नवरात्र बायकाच करतात, असं काही नाही आहे. देवी आई सगळ्यांची आहे, आई आहे ती शेवटी. तुमची स्वतःची आई आई नाही का? आहे ना, सगळ्यांची, अख्ख्या जगतेची आई आहे ती, जननी आहे.
मग तिची सेवा करायला आपण का मागं पडायचं? भरभरून सेवा करा, रोज सेवा करा. देवी आईला रोज गजरावा, रोज गजरावा, शक्य असेल तर गजरावा. आणि देवी आईला रोज शक्य असेल तर गजरावा, गुलाब व्हा. आणि देवी आई सगळ्यांची आहे, त्यामुळे असंच नाही की तू माझी आहे, नवरात्र हे स्त्रियांचं असतं, स्त्रियांनीच केलं पाहिजे, असं हा गैरसमज आहे. हे सगळं काढून टाका मनातनं. सगळ्यांनी सेवा करा, पुरुष असो, स्त्री असो, लहान असो, मोठे असो. त्याच्यानंतर आपल्या घरातल्या मुली असतील, लक्षात ठेवा, पालकांनी लक्षात ठेवा, आपल्या घरातल्या मुली असतील 9 दिवसात त्यांना चांगले कपडे घाला, चांगले कपडे घाला, जीन पॅन्ट किंवा हे असं तसं घालायचे कपडे. नवरात्र आहे, स्त्रीचा सन्मान करा, नवदुर्गेचा सन्मान करा. परस्त्री ही माते समान आहे, त्यामुळे हे रंग पाहणं, 9 दिवसाचे रंग घालणं, साड्या घालणं, याच्यापेक्षा सेवा करा. ह्याच्याने काही मिळत नाही. सेवा केल्याने तुम्हाला पुण्य मिळेल. साड्या घालून पुण्य मिळणार आहे का? ड्रेस घालून, कपडे घालून त्या रंगाचे नाही मिळणार. आज लाल कलर आहे, मी लाल कलर नेसते, काही होत नाही त्याने. काय होतंय? हा गैरसमज आहे तुमचा, असं काहीच होत नसतं. त्यापेक्षा देवी आईची सेवा करा, जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जप करा, सेवा करा. सेवा केल्याने तुम्हाला पुण्य मिळेल. साडी नेसल्याने, त्या कलरच्या साडी किंवा ड्रेस घातल्याने पुण्य मिळणार आहे का? नाही मिळणार. पुण्यापेक्षा मानसिक समाधान पाहिजे आपल्याला. घरात शांतता, लक्ष्मी नांदायला पाहिजे. त्यासाठी सेवा करा देवी आईची, जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा. कुंकुमार्चन कसं करायचं? देवी आईचा टाक आहे आणि श्रीयंत्र आहे, याच्यावर जे कुंकू वाहाल ते कुंकू तुम्हाला या बोटात घ्यायचं आहे. हे बघा, करंगीच्या शेजारचं बोट. कुंकू कसं व्हायचं, तुम्ही कुंकू कसं म्हणू वाहून कसं व्हायचं, हे 2 बोटं घ्यायची. हे बघा, मी ही 3 बोटं इथं झाकतो. आता कशी झाकायची मला कळत नाही. ही 3 बोटं, हे बघा, ही 2 बोटं मी धरली, हे चिमट आहे, ही चिमूट आहे. असं घ्यायचं ना, असं व्हायचं, असं, हे असं, हे 2 बोट, करंगीच्या शेजारचं बोट आणि अंगठा हे घ्यायचं आणि यातनं चिमटीने. आता तुम्ही कसं म्हणून काय म्हणून अर्चन करायचं देवी आईला ते सांगतो. पहिले सांगतो, ही बोटं घेतली, ही फक्त श्रीयंत्र आणि टाक झाला देवी आईचा. जेव्हा तुम्ही मूर्तीवर कराल म्हणजे अन्नपूर्णेच्या मूर्तीवर आणि फोटोवर, देवी आईच्या फोटोवर जेव्हा कुंकुमार्चन करणार ते कसं करायचं, ते पाची बोटं घ्यायची, थोडं थोडं व्हायचं आणि पायापासनं व्हायचा, पायापासनं मुखापर्यंत, पायापासनं ह्याच्यापर्यंत व्हायचं, वरपर्यंत. मग ते घ्यायचं हळूहळू थोडं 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 असं सोडायचं. जेव्हा चिमट घेणार अशी चिमूट घ्यायची, हळूहळू हळूहळू व्हायचं. हे मूठ करायची, पाची बोटं घ्यायची, फोटोवर खालनं वर, फोटोवर खालनं व्हायचं. नंतर अन्नपूर्णेची मूर्ती असेल तिला चिमटीत आपण मी आता हात दाखवतोय तुम्हाला, तुमची ताटली किंवा वाटी काहीतरी असेल तर कुंकू घ्यायचं, हळूहळू हळूहळू असं सोडायचं, हळूहळू हळूहळू सोडायचं, खालपासनं पायापासनं वरपर्यंत, मुखापासनं घ्यायचं नाही, वरनं असं सोडायचं नाही, खालनं वर जायला पाहिजे, खालनं वर गेलं पाहिजे. आता जेव्हा वाहतोय तेव्हा काय म्हणायचं, एक तर तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करू शकता एक माळ, हां, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. दुसरं आहे तुम्ही श्रीसुक्त म्हणायचं, 16 वेळा श्रीसुक्त, 16 वेळा श्रीसुक्त, श्रीसुक्त म्हणून म्हणून टाकाय हे सॉरी श्रीसुक्त म्हणून म्हणून त्याचं अर्चन करायचं देवी आईला, हां, कुंकवाचं. हे एक करू 16 वेळा म्हणायचं श्रीसुक्त 16 वेळा, नवार्ण मंत्र एक माळ. या दोन गोष्टी आहेत. काहीच जमलं नाही दोन्हीपैकी तर सरळ सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणा, सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करण्याची ही पद्धत होती. तर या कुंकुमार्चन कसं करायचं, काय करायचं याबद्दल सांगायचं होतं, त्यासाठी व्हिडिओ बनवला होता. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो, देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कोणाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये मला अवश्य सांगा, आपण त्या महाराजांच्या आज्ञेने सगळ्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करू. झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. देवी आई सगळ्यांना अशीच सुखात ठेवो हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.